राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं चांगलीच दमदार हजेरी लावली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पावसामुळे बहुतांश ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय तर नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. या सगळ्यात पण लोक कधी कधी आपल्या जीवाची पर्वा न करता प्रवास करताना दिसत आहेत, जे बहुतांश वेळा लोकांच्या जीवावर बेततं तर कुणी गंभीर जखमी होतं. असाच एक प्रकार आता समोर आलेला आहे. घटना सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे वाशिममध्ये. इथे एक बाईक चालक स्टंटबाजी करत नदीच्या प्रवाहातून जात आहे. असं करताना त्याच्यासोबत धक्कादायक प्रकार घडलाय. नदीला पूर आला होता, त्यावेळी लोक पाणी ओसरण्याची वाट पाहत रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे आहेत, पण यातच एक दुचाकीस्वार स्टंटबाजी करत पूल ओलांडण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी पाण्याच्या प्रवाहामुळे त्याची गाडी पुलाच्या कडेला जाते आणि तो थेट पाण्यात पडतो. तशी नदी फार खोल नसल्यामुळे तरुण पाण्यात उभा राहतो, पण तो त्यावेळी आपली गाडी वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. दरम्यान पाण्याचा प्रवाह वाढतो आणि त्यासह त्याची बाईकही पाण्यात ढकलली जाते. रस्त्यावर उभे असलेले लोक त्या व्यक्तीला बाईक सोडून बाजूला हो, तुझा जीव वाचव असं सांगत असतात, पण तो काही ऐकायला तयार नसतो. तो पाण्यात पुढे पुढे वाहत जातो. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथील तरुणाला अडाण नदीमध्ये स्टंटबाजी करून चांगलंच अंगलट आलेला आहे. हा तरुण अडाण नदीच्या मोठ्या प्रवाहात वाहून गेलेला आहे. या तरुणाचा शोध बचाव पथक घेत आहे.